नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला मोरपंखाविषयी माहिती सांगितली होती की पुरातन काळापासून मोरपीस जे आहे ते त्याचं खूप महत्त्व आहे. इंद्रदेव जे आहे ते मोरपंखावर विराजमान आहे. माता सरस्वती जे आहे त्यांची लेखणी म्हणजे मोरपंख आहे. त्याचप्रमाणे गणपतीचा भाऊ जो आहे कार्तिकेय, त्याचे वाहनही मोर आहे. या मोरपंखाविषयी मी आपल्याला खूप सारी माहिती सांगितली होती की या मोरपंखाच्या पंखामुळे आपण आपल्या आयुष्यातील खूप साऱ्या अडचणी दूर करू शकतो. त्याचप्रमाणे आज मी आपल्याला शमीच्या झाडाची माहिती सांगणार आहे. शमीचं जे झाड आहे त्याचे अद्भुत असे उपाय मी आपणास समोर घेऊन आले आहे. तर हे शमीचं झाड जे आहे ते खूप चमत्कारिक झाड मानले जाते. या अगोदर आपल्याला माहीत नव्हतं, परंतु आता शिवमहापुराण कथेमध्ये जे आदरणीय श्री प्रदीपजी मिश्रा आहे यांच्या कथेपासून आपल्याला शमीच्या झाडाचं महत्त्व माहिती झालं आहे. तर अशाच काही माहितीसह मी हा व्हिडिओ बनवत आहे की यामध्ये भगवान शंकर, गणपती आणि शनिदेव या तिन्ही देवतांचं वास्तव्य शमीच्या झाडामध्ये असतं. आपल्या शास्त्रामध्ये शमीच्या झाडाला सुवर्ण वृक्ष असं म्हणतात. दसरा, राधाष्टमी, कृष्ण जन्माष्टमी या दिवशी याची पूजा केली जाते. या तिन्ही वेळेला या शमीच्या झाडाची पूजा आपण करायची आहे. त्याला सुवर्ण वृक्ष का म्हणतात? तर शनिदेव आणि कुबेरदेव यांनी राजे रघु यांना देण्यासाठी शमीच्या झाडाची सर्व पाने सोन्याची केली होती, म्हणून <clears throat> त्या झाडाला सुवर्ण वृक्ष म्हणतात. एका दिवसात त्या झाडाची सर्व पाने त्यांनी सोन्याची केली होती, म्हणून या शमीच्या झाडाला सुवर्ण वृक्ष म्हटले जाते. त्याचप्रमाणे भगवान श्रीराम यांनी लंकेवर जेव्हा विजय मिळवला तेव्हा त्यांनी अगोदर शमीच्या झाडाची पूजा केली होती. पांडवांनी वनवासामध्ये आपली सर्व हत्यारे शमीच्या झाडाखाली लपवून ठेवली होती. <clears throat> असं या शमीच्या झाडाचं महत्त्व पुरातन काळापासून आहे. शमीचं झाड हे आपल्याला मान, सन्मान, यश, कीर्ती भरपूर प्राप्त करून देतं. शुक्ल पक्षातील पहिल्या सोमवारी लाल धागा याच्या फा फांदीला बांधायचा आहे आणि मंगळवारी तो धागा व्यापाराच्या ठिकाणी ठेवायचा. शमीचे झाड लावल्याने वास्तुदोष नाहीसे होतात. शनिवारी या झाडाची पूजा करायची आहे. त्याने काय होतं तर धनवृद्धी होते. आपल्याला जर पितृदोष घालवायचा असेल तर आपण शमीच्या झाडाची पूजा करू शकतो. असे अनेक उपाय या शमीच्या झाडाचे आहेत <clears throat> ज्याचा वापर करून आपण आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करू शकतो.
शमीच्या झाडाविषयी जर अजून काही माहिती असेल तर नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल, कारण शमीच्या झाडाचे खूप अद्भुत असे उपाय जे आहेत ते आपल्याला आदरणीय श्री प्रदीपजी मिश्रा हे सांगत असतात आणि सर्वांना ते माहिती झाले आहे. शमीच्या झाडा झाडाची जी पानं आहेत ती आपण महादेवाला म्हणजे महादेवाच्या लिंगावर अर्पण करायचे आहे. त्याने खूप सारा आपल्याला आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत हो होते. तर अशा अनेक काही ज्या टिप्स आहेत त्या मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येईन की शमीच्या झाडाचे कोणते उपाय केल्याने आपण कोणत्या अडचणीवर मात करू शकतो. हे जे उपाय आपण करतो हे उपाय पूर्ण श्रद्धेने करायचे आहे आणि त्याबरोबर त्याला मेहनतीचीही जोड द्यायची आहे. असं नाही की आपण उपाय करायचे आणि कुठलाही प्रयत्न करायचा नाही, तर ते शक्य होणार नाही. म्हणून आपण प्रयत्न करत राहायचं, मेहनत करत राहायची आणि त्यासोबत त्याला अध्यात्माची जोड द्यायची आहे. तर अशाच काही नवीन व्हिडिओसाठी मी समोर आपणासाठी माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.